शहादा तालुक्यातील सारंगखेडा जवळील टेंबा येथे धाडसी घरफोडी करत चोरट्यांनी तब्बल 50 ते 60 लाखांचा मुद्देमाल लंपास केल्याची घटना घडली आहे. टेंबा येथील इंद्रसिंग गिरासे रजाडे येथे नातेवाईकांकडे उत्तर कार्यासाठी गेले होते. त्याचा फायदा घेत चोरट्यांनी बंद घरात चोरी केली आहे. यात तब्बल 60 ते 70 तोळे सोने व 2 लाख रुपये रोख असा ऐवजवर चोरट्यांनी हात साफ केला आहे. शहादा तालुक्यातील गेल्या महिन्याभरापासून चोरीच्या घटना दिवसेंदिवस वाढत आहेत. खास करून ग्रामीण भागात चोर सक्रिय झाल्याने चोरीच्या घटनेत वाढ होत आहे. वडाळी, डोंगरगाव, सारंगखेडा येथील चोरीची घटना ताजी असतानाच आता टेंबा येथे मोठी धाडसी घरफोडी झाली आहे. चोरट्यांनी तब्बल 60 ते 70 लाखांची चोरी केली असून एक प्रकारे पोलिसांना आव्हान निर्माण केले आहे. चोरी झाल्याची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी दत्ता पवार यांनी घटनास्थळी भेट दिली. सारंगखेडा पोलिसांनी श्वान पथक व फॉरेन्सिक टीमला पाचारण केले. चोरांचा सुगावा घेण्याचा प्रयत्न केला. फॉरेन्सिक टीमने चोरट्यांचे फिंगरप्रिंट घेतले असून चोरट्यांचा शोध सुरू आहे. सारंगखेडा पोलीस ठाण्याच्या हद्दीत वाढत्या चोरीच्या घटना लक्षात घेता चोरट्यांना पोलिसांचा धाक उरलाय का, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. शहादा तालुक्यातील डोंगरगाव, वडाळी, ससदे, सारंगखेडा, टेंबा गावात चोरी झाली असून पोलिसांची गस्त वाढवण्याची मागणी होत आहे. पोलीस चोरांचा शोध लावणार का, असा प्रश्न देखील जनतेला आता पडला आहे. आपल्या परिवर्तन 24 न्यूजसाठी लाला चव्हाण, शहादा तालुका प्रतिनिधी.
इंद्रसिंग धीरसिंग गिरासे, टेंबा, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार. माझा मुलगा इथं संध्याकाळी इथून गेला. आम्ही रजाळ्याला आमचे मेवणे वारले होते, तिथं उत्तर कायाला आम्ही गेलो होतो. तिथं हिशोब बिशोब करण्यासाठी आम्ही रात्रभर थांबलो. तर मग रात्री मला एक आमचे समोरचे जातात राजू तात्या म्हणून, <clears throat> त्यांनी फोन केला मला 3 वाजता आणि मी इकडे आलो. आणि आलून बघितलं तर 70 ते 80 तोळे सोने और 2 लाख रुपये कॅश गेली, रोख रक्कम गेली.